यानंतर माननीय श्री साई यांचा माननीय कुमारी गौरी पंडित आरजू फाउंडेशन यांचा.
लोकशाहीवर दृढ निष्ठा ठेवून अशी प्रतिज्ञा घेतो की देशाच्या शांततापूर्ण निवडणुकांचा गौरव कायम राखू.
सर्वांना मी आज सोळाव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मतदार यादी ही मतदान प्रक्रियेचा आत्मा आहे आणि मतदान प्रक्रिया ही आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे, हे आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहोत. एकोणीसशे पन्नास साली पंचवीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली आणि तो दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून मागच्या सोळा वर्षापासून, आता हे सोळा वर्ष आहे, साजरा करत आलो आहोत.
माननीय मुख्य निवडणूक आयुक्त श्री ज्ञानेश कुमार यांचा संदेश आपण सर्वांनी ऐकलेला आहे आणि पुढील वर्षात आपल्याला त्यांचा संदेश हा प्रत्यक्षात आणायचा आहे. मागील वर्षात ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी निवडणुकी संदर्भात जे उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांचा सत्कार माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या हस्ते होणार आहे.
श्री महेश सुशीला बाळासाहेब चितोळे. यानंतर यानंतर एकशे एक महसूल अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय. श्री भारत निर्मला वसंत संस्था. यानंतर दिव्यांग आयकॉन.